तर इंग्रजांच्या एका अहवालामध्ये अशी नोंद आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी नुकतंच बंकापूर घेतलंय, त्याच्या जवळच असलेली विजापूर राजधानीवर छत्रपती शिवाजी महाराज आता हल्ला करणार आहेत आणि त्यानंतर दिल्लीवर आक्रमण करून औरंगजेबाला तुरुंगात डांबेपर्यंत ते त्यांची तलवार म्यान करणार नाहीत अशी प्रतिज्ञा महाराजांनी त्यांच्या देवीकडे केली. हे त्यांचे मनसुबे होते. छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा शिवाजी महाराजांचे हे जे मनसुबे होते ते जाणले आणि संभाजी महाराजांची सुद्धा हीच इच्छा होती, हे त्यांच्या एका पत्रातून समजतंय, जे पत्र त्यांनी रामसिंगाला लिहिलेलं आहे. मिर्झा राजा जयसिंगाचा मुलगा रामसिंग, त्या पत्रातल्या पहिल्या ज्या दोन ओळी आहेत त्या संभाजी महाराजांच्या हस्ताक्षराच्या आहेत. त्या पत्रात महाराज काय म्हणतात रामसिंगाला, दिल्लीच्या बादशाने अनेक सेनापती आमच्यावर पाठवले, त्यातल्या अनेक सेनापतींना आम्ही मारलं, काही सेनापतींना आम्ही तुरुंगात डांबलं, काही सेनापतींशी सामोपचाराने वागलो, तर काही सेनापती लाच घेऊन इथनं पळून गेले. आता त्या दिल्लीच्या बादशाला, त्या औरंगजेबाला आम्हाला तुरुंगात डांबायचं अशी आमची इच्छा आहे. आणि ज्या देवालयांची या यवनांनी तोडफोड केली त्या देवालयांची पुनर्स्थापना करून धर्माचं रक्षण करायचं. तर या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट अशी की संभाजी महाराज रामसिंगाला म्हणतायत, आजवर मिर्झा राजे जयसिंगांनी काय केलं, त्या यवनाधिपतीला दिल्लीचा बादशाह केला आणि लौकिक मिळवला, पण ते हिंदुस्थानचं सम्राटपद आहे, त्या बादशाह पदावर हिंदूंचंच वर्चस्व असलं पाहिजे. जर का तिथं मुसलमान त्या सम्राट पदावर बसेल तर मुसलमानांचं प्रस्थ वाढेल. त्यामुळे आपण काय करूया, अकबराला हाताशी धरूया, अकबराला त्या सम्राट पदावर बसूया, ती सत्ता आपण आपल्या हातात घेऊ आणि आपण हिंदुस्थानावर राज्य करू आणि पुन्हा एकदा धर्माची स्थापना करू, असं संभाजी महाराज त्या रामसिंगाला म्हणतात. या पत्रातून आपल्याला काही गोष्टी समजतात. त्यातली पहिली गोष्ट अशी की औरंगजेबाशी संभाजी महाराजांचा किती तीव्र लढा चालू होता. दुसरी गोष्ट अशी, हा जो रामसिंग किंवा मिर्झा राजे जयसिंग ते शेवटपर्यंत मुघलांची चाकरी करत होते. आणि आश्चर्याची बाब म्हणजे हे मिर्झा राजे जयसिंग आणि रामसिंग कोणाचे वंशज आहेत, तर प्रभू श्रीरामांचा जो मुलगा होता कुश, कुशांचा जो वंश होता कचवाह, त्या कचवाह वंशाचे हे मिर्झा राजे आणि रामसिंग होते. इतकं असून सुद्धा त्यांनी शेवटपर्यंत बादशाची चाकरी केली, मुघलांची चाकरी केली. ही आश्चर्याची बाब.